पायल त्यांच्या घराजवळ आलोय, म्हणजे मंडपचं काम चालू आहे, दाखवतो हे बघा. पूर्ण मंडप बांधायला घेतलंय, कारण की आता पाचच दिवस राहिलेत. दहा अकरा बारा तेरा अशी तारीख आहे, तेरा तारखेला लग्न आहे. मंडपवाले बसले सर्व. आमच्याच गावातला मंडप आहे, जैनित मंडप डेकोरेशन शिळगाव. त्याचे ओनर आहेत शरद आलिमकर, आपलाच मित्र आहे. मस्त मंडप बांधतो. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर सांगा. खारेगावमध्ये जिथं टी शर्ट घ्यायला आलं तिथंच मस्त आता पालखीला घेतलंय सजवायला, म्हणजे लाईट वगैरे लावलंय बघा समोर, लाईट वगैरे ठेवलंय सर्व काय. आणि इकडे दहा घेतले दहा.
हे किती घेतले? दहा घेतले.
आणि इकडे I D घेतलेत मस्तपैकी.
प्रभाकर, तुमचं नाव लिहू ना.
हे शिवकरींचे ब्लू कलर आहे. प्रत्येक जे कोण आहेत ना त्यांना प्रत्येकाला वेगवेगळे कलर आहे. आणि पदयात्रींसाठी फक्त ऑरेंज कलर आहे बघा इकडे ऑरेंज. हे मगाशी मॅच मी केलो होतो ती जिंकली, मला बॅट बॅटिंग भेटली, मी आवड झालो ना, मी गेलो कारीगावला. आता पुन्हा मॅच लावले आम्ही, बघूया. हॅलो काही Anil Salvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मगासपासून बॅनरच्या फ्रेम बनवत होतो, आता लाकडाचे बनवलेत, कारण की बॅनरची साईज झाली मोठी आणि फ्रेम झाल्या छोट्या. म्हणजे लोखंडाची होती ती नऊ फुटाची होती आणि आम्ही बॅनरची साईज दिली चुकून दहा फूट, कालोखामध्ये दिसलं नाही. चला, आणि सोहन बसतं बघा मस्तपैकी टी व्ही बघायला, शॉर्ट व्हिडिओ बघते. आता जाऊ पण खाली, बॅनरच्या फ्रेम एक तर बनवून झाले, एक बनवायची आहे. आणि चला बघू, दाखवतो तुम्हाला खाली काय काय होतं ते. बघू शकतो समोर ही अशी एक फ्रेम बनवली आणि दुसऱ्या फ्रेमचं काम चालू आहे खाली. चला पटापट जाऊ, फ्रेम तयार करू आणि मग डायरेक्ट जेवायलाच भेटतो तुम्हाला. बॅनर बनवून झालेत सर्व, आता जायचं संध्याकाळी बघू बॅनर आणायला जायला लागेल खारेगावला. कुठे जायचं आहे खारेगावला ते मला पण नाही माहिती, पण मलाच एकट्याला जायचं होता. पण आता बोलते पप्पा मी सुद्धा येतो. चला हातोडे वगैरे ठेवली. फ्रेम आमच्या चुकीमध्ये ते वाढलं एक फूट, म्हणून वाट लागली पूर्ण. चला आता जेवून घेतो ना, मग तुम्हाला भेटतो. आलोय तुषार तिथं मस्त तुषार भाई गेल्यावरती पत्रा टाकायला त्या साईडला आहे. कोंबडा बघ आताच बांग द्यायला लागला. पत्रा घेतले त्या साईडला टाकायला गेले, तर जाऊन दे टाकतो तर मग मी कशाला तिथे जाऊ, बस पडला बिडला तर डोक्यावर लागायचं म्हणून मी नाही गेलो. डीन पत्र्याला एकदा पडलेलो आहे म्हणून मी पत्रांच्या भसकडी पडत नाही आता. पावसाळ्यामध्ये चिकट चिकट झालेलं त्याच्यावरून. तर बघू काय करतो, मग तुम्हाला दाखवतो. पहिले पायल त्यांच्या घराजवळ आलोय, म्हणजे मंडपचं काम चालू आहे, दाखवतो हे बघा. पूर्ण मंडप बांधायला घेतलंय, कारण की आता पाचच दिवस राहिलेत. दहा अकरा बारा तेरा अशी तारीख आहे, तेरा तारखेला लग्न आहे. मंडपवाले बसले सर्व. आमच्याच गावातला मंडप आहे, जैनित मंडप डेकोरेशन शिळगाव.
त्याच्या ओनर आहेत शरद आलिमकर, आपलाच मित्र आहे. मस्त मंडप बांधतो. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर सांगा त्याला. त्याचा नंबर मी बघू देईन ना, तर तुम्हाला दाखवेन जेव्हा त्याचा बोर्ड लावेल ना तो लग्नाच्या टायमाला, तेव्हा दाखवेल. जर कोणाला द्यायचं असेल ऑर्डर तर नक्की द्या. आणि हे बघ खेळायला बोलायला आले मला. मला जायचं आहे बाहेर, पण माझं काम आहे म्हणून मी थांबलोय. तोपर्यंत फोन आला का मला निघावं लागेल. याच्यासाठी याला बरं दाखवतो मी. बरं मंडप तुम्हाला घालायला घेतलाय तो सुद्धा दाखवला. अजून म्हणजे आता पटापट घालतील. आणि तिकडे तुम्हाला दाखवलं आपल्या शेतामध्ये, तिथं पण घालतील. तिथं लग्नाचं आहे आणि इकडे घराजवळ आपले तांदूळ आणि हळदीचा कार्यक्रम घराजवळच होता, लग्न बाहेर ठेवलं. फायनली घराजवळ पोहोचले आणि आज पण cricket खेळताना आज पण मी बॉल घालवेन. हे बघा, धाव धाव लवकर, मस्त धाव धाव, दुसरी धाव. लगे चिड्याला मोकलंच होत लगे दुसरी धाव ना, चिड्याला मोकलंच होत लगे दुसरी धाव.
चोवीस रन झाले पंचवीस झाला आता.
पंचवीस एकट्याने गेलंस
मी त्यांनी आता मी एक करली, एक त्यांनी चोवीस.
असं आता ठीक आहे. चोवीस रन झाले. बघू आता मंथनचा बॉल बघा कुठं आला. डेंजर बॉलर आहे मंथन. गुमरा ना गुंगरा गुंगरा बॉल बघा मंथनचा. हा शपथ, काय कॅच पकडली मंथननी. वा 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 वा. ए पहिल्यांदा कॅच गावली वाटतं तुला. ती पण हातान बसली म्हणून गावली कॅच. काही पण नाही वा. परत पुन्हा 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 एकदा. हा चौकार. चला तर काहीच निघालो मस्तपैकी. खारेगावला जायचं आपल्याला, I D वगैरे आणि बॅनर वगैरे आणायचं आहे. आणि कुठे जायचं आहे ते पण ना मला माहिती आहे. आता तिथं डायरेक्ट जाऊन बघू. पारसिक कॅफेलाच असणार मला वाटतं, तर केबल ऑफिसच्या इथंच बॅनर ठेवले असतील. चला आता तिकडे जाऊनच बघतो तुम्हाला. पारसिक कॅफे खारेगावला बघा, बाईंचा कॅफे. आता चिन्मय भाऊ गेला इथून, आता आपण चाललो पुन्हा खारेगावला. गेला तो. बघू आता काय अजून बाकी आहे. बॅनर तर घेतलाय, अजून I D बाकी आहे, ते I D घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. पोचलो खारेगावमध्ये, जिथं टी शर्ट घ्यायला आलेलं तिथंच मस्त आता पालखीला घेतलंय सजवायला, म्हणजे लाईट वगैरे लावलंय बघा समोर, लाईट वगैरे ठेवलंय सर्व काय. आणि इकडे दहा घेतले दहा.
हे किती घेतले? दहा घेतले.
आणि इकडे I D घेतलेत मस्तपैकी.
प्रभाकर, तुमचं नाव
हे शिवकरींचे ब्लू कलर आहे. प्रत्येक जे कोण आहेत ना त्यांना प्रत्येकाला वेगवेगळे कलर आहे. आणि पदयात्रींसाठी फक्त ऑरेंज कलर आहे बघा, इकडे ऑरेंज कलर घेतले जरा लेस लावतात त्यांना. आणि यांना दुसरे पिवली लेस होती बघा समोर नानाने घेऊन आले.
नका काढू ते मध्ये डिस्टर्ब ना.
आणि पालखी सजावटीचं काम जोराने चालू आहे.
हे खराब आहेत ना?
तर मग अशी पारसिक कॅफेला गेलो तिकडे काहीच नव्हतं, पण सर्व इकडे आणले म्हणून इतकं सजावट चालू आहे, बघू शकता तुम्ही.
हा, नका काढू.
काहीच निघालो आता इथून.
I D घेतलेले मस्तपैकी. आता घरी जाऊन प्रत्येकाला देतो आणि मग आता का डायरेक्ट घरी जाऊन भेटतो. तर काय जस्ट नाक्यावर पोचलोय, बसलोय गाडीवरच आहेत बॅनर वगैरे. पप्पा गेले पप्पाचं काम करायला तिकडे. आणि तसं थांबलोय शाओमी विजय डिजिटलच्या बाजूला आहे आणि अविका एंटरप्राइजेस म्हणजे नानाचं ऑफिसवरती आहे. चला बघू अजून किती वेळ लागतोय, मग आपण जाऊ. बॅनर वगैरे उद्याच चिटकूया. बघा मोडला तो बॅनर. <laughs> आता बघू घरी जाऊन जेवण करू, मग त्याच्यानंतर आपण बॅनर आता चिटकवायचे का उद्या चिटकवायचे ते बघू आणि मग तुम्हाला दाखवतो पुढे काय काय होतं ते. फ्रेश होऊन चाललो आता, तुषार एक काम आहे तो करून येतो. आणि ज्यांच्या कोणच्या I D आहेत ना त्यांनी या पटापट घेऊन जा. तसं मी व्हॉट्सअपला मेसेज टाकले. आता तीन तर नेले बादशाह आणि कल्पेशचा आणि सदन असं तीन नेले. आणि आता हे खेळत नाही कारण की यांनी तिघाही बॉल हरवला सगळे. मी गेलो आणि बॉल हरवला कारण मी दाखवलंच नाही तुम्हाला. का तो खेळणं खेळणं चालूच आहे, बॉल गेले. आता ते काय करतील, कॉन्ट्रॅक्ट करतील सगळ्यांकडून आणि मग पहिला बॉल जाऊन घेऊन येतील आणि मग cricket खेळायला चालू करणार. या बिल्ड या पत्रावर म्हणजे वखारीवर एवढे बॉल गेलेत ना, शंभर दीडशे बॉल भेटणार रोज, दोन दोन तीन तीन जातात रोजचे. आता कधीपासून खेळताय त्यानुसार ते बॉल किती भेटणार. मग वरती चढायला कोण तयार नाही कारण घाबरते, म्हणून उंच पण आहेत आणि पत्राच्या असल्या कारणाने भीती वाटते सर्वांना. चला तुषारचा काम आहे ना तो करतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. तिथून निघून आलो तुषार, म्हणजे माझं जे काम होतं ते झालेलं आहे. आता हे मगाशी मॅच मी केलं होतं ती जिंकली, मला बॅट बॅटिंग भेटली, मी आवड झालो ना, मी गेलो कारीगावला. आता पुन्हा मॅच लावले आम्ही, बघूया खेळायला आता कोण जिंकतो. चला ए मी चला मगाशी मॅच खेळू, चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. मस्त जेवण झालंय, आता चालू आहे चालायला. आज मगाशी गेलो होतो डायरेक्ट खेळून बॉल गेला ना, मग आलो जेवायला, जेवण करून झालं. आता चालून घेतो थोडा वेळ, बघू अजून कोण तर पोरं खाली दिसत नाही का पुन्हा खेळायला यायला. कारण की हल्ली परीक्षा म्हणजे लास्टचे दोन पेपर आलात ना, प्रत्येकाने जोर घेतले नुसतं रोजचं खेळायला खेळायला, नुसतं cricket अख्खे दिवसभर, जसा वेळ भेटेल तसा. आता बोलतं सोमवारी का मंगळवारी यांचं शेवटचे पेपर आहेत, ते संपल्यानंतर मग अख्ख्या उन्हामध्येच खेळणार आहेत पोरं. चला चालून घेतो थोडा वेळ, मग पुन्हा भेटतो. चला तर काहीच मस्त चालून झालंय. आज तुम्हाला सरडा दाखवतो आहे की नाही, नसेल तर मग बघू. आणि आज ब्लॉग काही शूट नाही केलं कामानिमित्त, जाम काय त्रास झाला आज, खूप खूप ठिकाणी फिरलो, पण मी काही जास्त ब्लॉग शूट नाही केला म्हणून तुम्हाला काही दाखवता नाही आला. आता दाखवतो बघा, आज पण नाही वाटतं, आज नाही पूर्ण इकडे आतमध्ये असणार. चला कुठं हे बघ कुठं बसलाय डेंजर, हे बघा मला दिसलाच नाही, एकदम वरती बसलाय.
आज कसा बॅलन्स केला असा उभा डायरेक्ट दांडीवर. मी तिथं बघत होता पण दोन तीन दिवस दिसला नाही, आजच वरती दिसला. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.